मनोज जरांगे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं. शहागड येथील पैठण फाट्यावर मराठा समाजाच्या वतीनं हे कार्यालय तयार करण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील नारायणगडचे महंत शिवाजी महाराज नारायणगडकर यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. अंतरवाली सराटी येथे राज्यातील मराठा समाजाची बैठक झाल्यानंतर याच कार्यालयामधून जरांगे कामकाज चालवणार आहेत. दरम्यान या कार्यालयाच्या उद्घाटनावेळी शेकडो मराठा आंदोलकांची उपस्थिती होती. छत्रपती भवन असं नाव या कार्यालयाला देण्यात आलंय. दरम्यान या कार्यालयातून राजकीय कामकाज होणार नाही तर सामाजिक कामं केली जातील असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे.
ST मधून धनगरांना आरक्षण देऊन येऊ आमदारांना आणि मंत्रालयामध्ये घटना घडली.
कशाने उड्या मारल्यात?
मंत्रालयाच्या जाळी, सुरक्षक जाळी यावरती आमदारांनी.
हो, अच्छा. हा, फक्त जीवाची काळजी घ्यावी. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे बाबा. मला वाटलं उडी मारली म्हणजे कोणी, मी जसं मराठा समाजालाही सांगतो की कोणी आत्महत्या करू नका, आरक्षण घेतल्याशिवाय आपण सोडणार नाही. तसंच हे आदिवासी बांधवांनी बी स्वतःच्या जीवाला काही इजा होईल असं काही करू नका. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, आंदोलन केलं पाहिजे. धनगर बांधव करतोय, मराठा करतोय, गोरगरीब दुसऱ्याही समाजाचे आंदोलन करतायत. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांनी करावा, फक्त त्यांच्या जीवाची काळजी घेऊ. कारण त्यांना काय वाटलं असेल आदिवासी बांधवांना, हे आमच्या ताटातलं खायला लागले असं काही असेल.
आमदार आणि
हो ना, आमदार ते त्यांच्या मनाला काय वाटलं असेल की आमच्या ताटात येऊन खातेत की काय, आमच्या ताटातलं आरक्षण घेतेत की काय, असं त्यांना वाटलं असेल, म्हणून ते आंदोलन करत असेल. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, ते तर केलंच पाहिजे.